कोवळा पाला आता आंब्याला येत होता ना, त्या खाऊन तोडून फेकून देतात. मोर कसा आहे
चवार चौक.
बघा, इथे पण आहे. तयार नाही झाले आता, जस्ट धरायला सुरुवात झाली, पण तयार झाले तरी काय ते आपल्याला भेटत नाही. काय म्हणताय, आज आहे नोव्हेंबर एक लग्नाला माहोल बघा. झाडं कुठले दिसतात नवीन लाईट लास्ट टाइम लावलेलं ह्या कारल्याच्या वेलीला आपण स्टँड लावलं होतं. हे झाड जगली आहे वेल, ते कारला पण दिसतंय. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल आपण आलेलो गावी, कालचा प्रवासाचा व्हिडिओ पण टाकेनच मी. आलो आहे गावात, पण गावचं बघा काय माहोल दाखवतो तुम्हाला. आज एक नोव्हेंबर आहे आणि पावसाळा अजून काय गेला नाही आहे कोकणातला. काल पण ढगाळ वातावरण होतं, पण पाऊस पडला नव्हता काल, पण आज बऱ्यापैकी पडला आहे. काल थोडा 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 मध्ये पडून गेला, पण एवढा नाही, कंटिन्यूज नाही. आज सकाळपासून आहे कंटिन्यूज पाऊस. बघूया, उद्या तुळशीचं लग्न आहे. आज काय राजापूरला पण जाऊया थोडं सामान वगैरे आणायला, आणि तुळशीच्या लग्नाची तयारी पण करायची उद्याच्या. चला तर भेटत राहूया. आज दिवसभरात त्याने आत्ताच म्हणजे अकरा बाराच्या नंतर आराम केला होता थोडा, पण परत चालू झालाय. आता एक वाजला, एक दीड वाजलाय बघा. पुन्हा हिवाळा की पावसाळा तेच कळत नाही मला. कालपासून आल्यापासून असं ढगाळ वातावरण आहे, ऊन नाही आहे. आता थोड्या वेळासाठी आलो होतो ऊन.
सर मोठी तेल वाटतं, हवा पण आहे याला. पावसाचा आवाज, पावसाचा आवाज चालूच आहे, अधनामधना येतोय जातोय. काही पाहुणे आलेत आणि मोठी खंत आहे कोकणातल्या शेतकऱ्याची, ते तुम्हाला दाखवतो. काय गेलो रे? सगळा आंब्याचा नवीन आलेला जो तोरा होता ना, सगळा खाऊन फेकून दिलाय खाली. गेला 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 तिकडे गेला. बघितला, नवीन आलेली पालवी खातात. काही वर्षा अगोदर ना या पर्टिक्युलर एरियामध्ये ना आमची पण अळी असायची, म्हणजे भाजीची वगैरे, पडवळ बिडवळ, पण आता नाही आहे ते. आमच्याकडे सोडा, वाडीतल्या एकाकडे पण अळी नाहीत आजकाल. कोणच ते पडवळ बिडवळ काय लावत नाही. चिवगा काय ती आपली काकडी चिबूड प्रत्येकाच्या घरात असायची, प्रत्येकाच्या शेतात असायची. आता सध्या कोणाकडेच नाही भेटत. गणपती झाल्यावर ते विकत घ्यावे लागतात आम्हाला. ही परिस्थिती आहे. कशामुळे? फक्त वांदरांमुळे. पळाला, पळाले पळाले पळाले. हा बघा, गँगच्या गँग येते, गँगच्या गँग. कवळा पाला आता आंब्याला येत होता ना, सगळा खाऊन तोडून फेकून देतात. मोर कसा येणार? मंडळी, आता आपण चाललो आहोत राजापूरला. सामान घ्यायचं आहे आयशीचं सगळं. उद्या तुळशीचं लग्न आहे, तर लागेल ते सामान घ्यायचं आहे आणि इतर जिन्नस वगैरे दर महिन्याभराचा घ्यायचा आहे. तर आपण चाललो आहे. चला, कोण कोण येतं तुम्हाला दाखवतो आपल्याबरोबर ते. हा बघा, केवढा मोठा टाळा तोडून फेकून दिलाय. कवळा पाला खालाय पुढचा सगळा. इकडे राज आहे. आज मासे पकडायला ना घेऊन जायचं आपल्याला, राजापूरला चाललाय.
तर माका पण आहे.
मग चालवतं कशा येत नाही तर. ह्यो एक येता बरोबर हा बाजार करू तोंड लपवता तिकडे आयशी सारखा. आयशीक नाही दाखवलं तुमका आतापर्यंत. घेऊया एका पण घेऊया व्हिडिओत.
पाटी गिअर टाकतात.
पाहिले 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 पाहिले. हा
गिअर टाकताना कधी पण.
रामफळीची फांदी तोडली वांदराने. रामफळ दिसतंय ना, वरती पण धरले तर रामफळ, पण ते आमच्यासाठी नाही, वांदरांसाठी ना रे रामफळ ही सगळी. इथे पण आहे, तयार नाही झाले आता, जस्ट धरायला सुरुवात झाली आहे. पण तयार झाले तरी काय ते आपल्याला भेटत नाहीत. का पाच वाजता बोलून स्वतः येता सहा वाजता,
नाही, पाच वाजून पाच मिनिटं आली.
मग ते आमच्यासाठी सहा वाजले, ते सहाच्या दरम्यान गेले सगळे.
होय काय?
मग
चला मग बसा आता जाऊया.
चल जाऊया चल.
चल चल.
आपण आहो आपल्या कनेरी गावामध्ये. हरू काही दिसत नाही तो रे.
घरात सांगा रो आता घरात नसता.
अख्ख्या घरात कपडे लावून ठेवला ना घरा. अरे यार पण आता आलो राजापूरला. काल आपण या दुकानामधून आपण घेतली होती आजीसाठी खॉट, जे खाली पायाला लावायचे असतात ना गोल गोल, ते लहान होते, ते मोठे परत घ्यायला आलो, ते देऊन परत ते घ्यायला आलो. जवाहर चौक.
नाही का मामा?
काय चल जाऊया चल.
नाही बाबा, मी मम्मीचे पैसे पा- पाठवून देतोय.
खय पाठवतं?
तिकडे पवारांकडनं.
हा जा पाठवता. पोहे बिवे झाले, आता पापड वगैरे घेऊया. पण आता साबण बिबन बघूया. काल गेलो होतो राजापूरला, पण रात्री जास्त काही शूट केला नाही, कारण बाजार घेण्यामध्ये रात्र झाली, तर ठेवून दिलं. आता दुसरा दिवस आहे, आपण आता चालू आहे आपल्या गँगबरोबरती वाळावर. चला वाळ दाखवतो तुम्हाला. रानाच्या इथे रायची आहे, सरसो सरसो राईचं झाड. आणि हे आहे त्याची वे, हे ह्याच्यात राई असेल बहुतेक. बघूया, तोडून बघूया. हे त्याच्या आतमधलं बी आहे, बी. सुकल्यावर राई होता ना गे, वेली लावलेले आहेत ते. हा एक इकडे आहे वाचा. आणि आता बाकीचे वरती असतील. दोन चंगू मंगू आहेत माझे छोटे यावेळेस. चला चले पहिलो एक.
जाऊ दे ना. सकाळी उठलाय कॉलेजच्या टायमिंगला.
हा आहे आमचा व्हाळ, व्हाळ नदी काही बोला, जे काय बोलायचं ते. प्रत्येकाच्या गावी एक व्हाळ, नदी किंवा परा असतोच, त्याच्यावरती प्रत्येक गावात राहणाऱ्या माणसाला आंघोळ करायला आवडतं. तिघ जण आल्यात माझ्याबरोबरती. चला आपण पण जाऊया, उड्या मारूया याच्यात.
ते शिकलाय वाटतं राज.
कोण पेऊक शिकलो आहे?
होय.
गेलो बाबा तिकडे गेलो. सगळी घाण तिकडची कोपऱ्यावर अडकली होती आणि बाहेर काढून टाकली त्यांनी. नाही बाई, सगळं चाललंय ना. तिकडचा कोपरा तो साफ झाला आता. नाही गेलो तिकडनं बाहेर पडलो. हा शिकलो, पेऊक शिकलो.
मारलाय हात.
मंडळी, गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर यावेळच्या ट्रिपमधली पहिली व्हाळावरची आंघोळ झालेली आहे. ज्याच्याकडे गाव असतं त्याच्याकडे एक व्हाळ, नदी, काय पे परा बिरा काय बोलतात ते असतंच असतं. तर आणि खूप आवड पण असते लोकांना. म्हणजे आता मी असेन किंवा कोणी माझ्या गावातले कोणी आले तरी ते पहिलं व्हाळ का गाठतात. म्हणजे आल्या आल्याबरोबर ती बरेच लोक तर व्हाळावरती येतात डायरेक्ट आंघोळ करायला, असं पण आहे. चला, आपली आंघोळ तर झाली आहे, आता जाऊया घरी आणि आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या गावच्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.